बघ कधी कधी पडते नोटिफिकेशन आता मला सांग. बघ मला माहिती 50 सेकंद होत नाही तोपर्यंत नोटिफिकेशन पडत नाही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्हवरती. या सर्वांनी गप्पा मारायला पुन्हा एकदा पुन्हा आपण लाईव्ह चालू केलेलं आहे. लाईव्ह बंद करून पुन्हा चालू केलेलं आहे, कारण लाईव्ह एक तासभर लाईव्ह आपण घेऊ शकत नाही, त्यामुळे अर्ध्या अर्ध्या तासात आपण दोन पार्ट करतो आणि 9 ते 10 वाजेपर्यंत असं लाईव्ह घेतो आपण. तर या सर्वांनी पुन्हा एकदा लाईव्हला गप्पा मारायला नवीन नवीन लोकं जोडली जावात लाईव्हवरती. नवीन नवीन लोकं आली तर त्यांनी कमेंट करत जावा, म्हणजे आपल्याला समजतं लाईव्हच्या मार्फत. आत्ता पडले ना? हां बघ 50 आलेत, 50 51 49 50 52 अशापर्यंत नोटिफिकेशन पडती. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्हवरती. या गप्पा मारायला सर्वांनी, सर्वांचं सहर्ष स्वागत आपल्या लाईव्हवरती. या सर्वांनी पुन्हा एकदा गप्पा मारायला पुन्हा आपण लाईव्ह चालू केलेला आहे. अर्ध्या तासाचा लाईव्ह झाला होता मगाशी, तर तो बंद करून पुन्हा आपण चालू केलेला आहे, कारण भरपूर उशीर होतो मित्रांनो आणि लाईव्हला प्रॉब्लेम येतो, त्यामुळे आपण लाईव्ह बंद करून पुन्हा चालू करतो. तर पंकज दादा पुन्हा एकदा तुम्हाला जय शिवराय, जय शंभूराजे. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. पुन्हा तुम्ही लाईव्हला जोडलं गेलात त्याबद्दल धन्यवाद तुमचं. आणि बालाजी दादा कदम एक नंबरला लाईक केले आहे. जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. तुमचं स्वागत बालाजी दादा आणि लाईक केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद. जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र. बालाजी दादा, झालं का जेवण वगैरे तुमचं? तुम्ही आत्ता लाईव्हला जोडले गेलेत त्याबद्दल तुम्हाला विचारतो पुन्हा एकदा, जेवण वगैरे झालं का? आणि अजून कोणी लाईव्हला नवीन असेल तर त्यांनी कमेंट करा लाईव्हवरती आपल्या. हर्षू फॅमिली लाईक डन, धन्यवाद हर्षू फॅमिली. हो झाले जेवण माझं. अच्छा ओके दादा, काय होता आज मेनू? पंकज दादा, दादा तुम्ही काय काम करता? दादा आपला टूर्स अँड ट्रॅव्हलचा व्यवसाय आहे दादा. पंकज दादा, टूर्स अँड ट्रॅव्हलसाठी आपण गाडी अवेलेबल करून देतो. गरम होत आहे का <coughs> पंकज दादा? गरम होत आहे <coughs> तुमच्या इकडं? आमच्या इकडे गरम होत आहे बघा. <coughs> सिंपल कपल लाईक डन, धन्यवाद सिंपल कपल, धन्यवाद. तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती आपल्या. अजून नवीन कुणी जोडलं गेलं असेल तर त्यांनी कमेंट करा लाईव्हवरती आपल्या. हॅलो दादा, नमस्कार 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 सिंपल कपल.
अनिकेत दादा पाटील, पाऊस आहे का? नाही ना दादा, पाऊस नाही, गरम होतंय. तेच मी म्हणलो आता की गरम होतंय का? पाऊस नाही आमच्या इकडं, गरम होतंय, गरम. दिवसभर तर एवढं बेकार ऊन लागतंय, काय सांगायचं. दिवसभर नुसत्या घाम असतो अंगाला, घाम. संघर्ष जीवनाचा. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार ताई. ताईच आहेत ना तुम्ही? संघर्ष जीवनाचा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. सहर्ष स्वागत आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण वगैरे? नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, <clears throat> चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तुम्ही. सिंपल. जेवण झालं का? हो जेवण झालं. पंकज दादा, दादा आमच्याकडे उन्हाळ्यात 49 टेम्परेचर असतं. अरे बापरे, 49 भरपूर असतंय मग तुमच्या इकडं तर. आमच्या इकडे पण असतंय 40, 42, 43 असं असतंय, बरोबर ना ग? बालाजी दादा, भोपाळची भाजी आणि चपाती खालो मी. भोपाळची भाजी आणि चपाती. <laughs> भोपाळला असता का तुम्ही बालाजी दादा?
भोपाळला असते का तुम्ही?
पंकज दादा, आता सुद्धा 38 आहे. अरे बापरे, आता सुद्धा 38 आहे का? आता सुद्धा भरपूर आहे मग. अजय दादा हिंगे पाटील दादा, कुठे आहात आपण? अजय दादा, आम्ही सध्या घरी आहोत. आता काय नियोजन आहे का तुमचं उद्याचं? <laughs> इंडियन एम्पायर्स काय म्हणतात ते? दादा नमस्कार. नमस्कार इंडियन दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. तुम्ही पहिल्यांदाच लाईव्हला आलात त्याबद्दल धन्यवाद. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपल्या. रुपेश दादा म्हणते राम राम गाववाले, राम राम रुपेश दादा, राम राम. 4 नंबर लाईक केले, धन्यवाद रुपेश दादा, धन्यवाद. झालं का जेवण वगैरे रुपेश दादा तुमचं? आणि तुम्ही मेसेज केला होता इंस्टाला आपल्या, तुम्ही एडिटिंग कशावरती करता, मला विचारत होता का तुम्ही? बालाजी दादा भोपाळ, अच्छा भोपाळवरनं बोलताय का तुम्ही? अरे वा, धन्यवाद धन्यवाद दादा. काय आहे भोपाळचं हाल हवा काय सध्या आता? ऊन वगैरे पाऊस वगैरे काय कसं काय? पंकज दादा, दादा पुणे मुंबईचे लोक 4 दिवसात हैराण होतात इकडे. हो ना दादा, मी एकदा मला वाटतंय यवतमाळ साईडला गेलो होतो, उन्हाळ्यातच गेलो होतो. एका मित्राचं लग्न होतं मला, तिकडे यवतमाळला गेलो होतो. पण दुपारचं एवढं बेकार ऊन लागत होतं तिथं. संध्याकाळचं चांगलं वाटत होतं, पण दुपारचं दिवसभर फार नको नको व्हायचं तिकडं. भरपूर ऊन असतं तिकडं तुमच्या साईडला. <clears throat> इंडियन एम्पायर्स <laughs> राहुल आहे मला. <laughs> अच्छा, ओळखलं ओळखलं मी. इंडियन एम्पायर्स नाव वाचल्यावरतीच ओळखलं मी, म्हणलं राहुल असेल, बरोबर आहे. झालं का जेवण भाऊ? जेवण झालं का तुझं? कुठं आहे सध्या आता?
शिवाजी दादा काय म्हणतात ते, शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडतं आणि माणसाची निवड चुकली की आयुष्य बिघडतं. नमस्कार घ्यावा हिंगोलीकरांचा, जय शिवराय. या जेवण करायला. 5 नंबर लाईक केले. चला बाय दादा, गुड नाईट. धावती भेट दिली. अरे वा, धन्यवाद शिवाजी दादा, धन्यवाद. तुम्ही वेळात वेळ काढला आणि लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. जेवण करून घ्या, गुड नाईट, शुभरात्री, काळजी घ्या. लाईक पण केले तुम्ही, धन्यवाद, त्याबद्दल धन्यवाद. चालता बोलता तुम्ही एकाच याच्यामध्ये सगळं करून टाकलं, तर त्याबद्दल धन्यवाद तुमचं. रुपये दादा, हो दादा, सांगा ना दादा कशावर करता तुम्ही प्लीज. <clears throat> दादा आपली एडिटिंग काइन मास्टर आणि अजून एक कोणता ॲप येतो,
कॅनवा.
कॅनवा नाही रे, मी कोणता याच्यावर करतो अजून तो शॉर्ट्स व्हिडिओ जाऊ ना याच्यात त्याच्यात घेतो. कॅनवा आहे का तो?
काय कॅनवाच आहे ना.
कॅनवा आहे का? नाही रे.
नाही ते.
हा दादा, या काइन मास्टर पण सगळी प्रॉपर एडिटिंग आपली काइन मास्टरवरतीच करतो मी. शॉर्ट व्हिडिओची फक्त दुसरा ॲप येतो आता माझ्या लक्षात नाही आता, तुम्हाला मी सांगतो वाटलंच ते इंस्टावरती. शॉर्ट व्हिडिओ त्याच्यावरती एडिटिंग करतो जास्त, कारण त्याच्यावरती जास्त इफेक्ट आहे. काइन मास्टरवर पण भरपूर इफेक्ट आहे आपल्याला द्यायला, पण जास्त करून एडिटिंग काइन मास्टरवरतीच असते माझी. पंकज दादा काय म्हणतात, दादा पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त तापमान आमच्याकडे असते. अच्छा, भरपूर आहे मग. नाही आम्हाला दम नाही काढवणार तुमच्या इकडे, जर उन्हाळ्यात जर आलो तर वाट लागेल आमची, कारण एवढं उन्हाची मला तर नाही, मला तर जास्त ऊन नाही सणवत. इन Short आहे का? इन Short नाही दादा, इन शॉर्टवरती नाही करत मी. आता आहे ना मला आता लाईव्ह चालू नाही, तुम्हाला मी सांगितलं असतं कोणता ॲप येतो. माझ्या मोबाईलमध्येच बघायला लागेल मला तो ॲप, कारण ते ॲपचं नाव लक्षात नाही माझ्या. इंस्टावरती तुम्हाला सांगतो वाटलं असतं. पंकज दादा बाळ आहे का तुम्हाला? हो आहे ना दादा, 3 वर्षाची मुलगी आहे मला पंकज दादा. दादा आता कुठे आहात तुम्ही? आता आम्ही राजगुरुनगरला आहे दादा. काय मस्त वाटलं 90 ना?
हम्म.
आता कुठे आहात तुम्ही? राहुल साबळ्या, राहुल्या साबळ्या मी आलो म्हणतोय. कशाला आला तू परत बाळा? तुझी गरज नाही आहे आपल्याला लाईव्हला. पंकज दादा या तुम्ही आमच्याकडे वरण भट्टी वांग्याची भाजी खायला खानदेशीला. कशाची भाजी? वरण भट्टी म्हणजे भट्टीवरलं वरण असतंय का? काय आहे नक्की? ते पुढलं पुढलं समजलं वांग्याची भाजी, पण ते नाही समजलं वरण आणि भट्टी. मी मंचरमध्ये आहे, आपण भेटायचं का? या की दादा, नक्की या, राजगुरुनगरला या. आहे मी राजगुरुनगरलाच असतो.
2-3 मिनिट काय केलं सांगा. काय केलं बाबा? काय नाही, आम्हाला नाही माहिती काय केलं तू. तूच सांग आता काय केलं. <laughs> रुपये दादा काय म्हणते, डाळ भट्टी आहे ती, डाळ भट्टी. नाही दादा, तुम्हाला खाऊ घालेन आता डायरेक्ट. अच्छा, ओके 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 पंकज दादा, नक्कीच. तुम्ही कधी आला तिकडं पुण्याच्या साईडला तर या आमच्याकडं नक्की राजगुरुनगरला. तुम्ही आला होतात का कधी दादा पंकज दादा? पुण्याला कधी आलता का तुम्ही पंकज दादा? केवड्याचं, अरे वा, गाणं म्हणायला लागला ओंकार भाऊ तू डायरेक्ट, केवड्याचं पान तू. <laughs> धन्यवाद ओंकार भाऊ, धन्यवाद पुन्हा लाईव्हला जोडल्याबद्दल. येत असतो. अच्छा, मग या की दादा राजगुरुनगरला. आमच्या इथनं पुणे फक्त 40 एक किलोमीटर अंतरावरती दादा पुणे आमच्या इथनं. तुम्हाला चाकण तर माहीत असेल, कारण चाकण MIDC भरपूर मोठी आहे. चाकण MIDC तुम्हाला माहीत तर असेल. चाकण आमच्या इथनं 10 किलोमीटर आहे आणि पुणे 40 किलोमीटर आहे. राहुल साबळे, मी पोलीस आहे. बरं ठीक आहे, मग काय करू आम्ही आता? साबळे पाटील काय करू मग आता, तुम्ही पोलीस आहेत तर. ओंकार, राहुल आला बघ परत. हो आला ना आता, तो म्हणतो मी पोलीस आहे, मग काय करू आता आम्ही? तू पोलीस आहे तर आम्ही काय करू?
पोलिसाचा मेसेज डिलीट करत जाऊ.
<laughs> अरे तू पोलीस आहे तर आम्ही काय करू बाबा? साबळ्या, आम्ही काय करू? कात्रज किंवा विश्रांतवाडी चाकणला येतो. अच्छा, चाकणला येतो तर मग भरपूर जवळ येता तुम्ही. 10 किलोमीटर आमच्या इथनं चाकण आहे फक्त. आता हायवे झालाय नवा. हो, नवीन हायवे झालेला आहे, बरोबर आहे. काय म्हणतोय हर्षल, मी वांग्याची काय भरीत खातोय ये काय
वांग्याचं भरीत खातोय. वाकीतून काय
वाकीतून वक्रतुंडला.
वाकीतुंडला.
अच्छा, वक्रतुंडला काय, अच्छा वक्रतुंडला खातोय काय? <laughs> चालू आहे, चालू आहे जेवण चालू दे राहुल दादा, जेवण चालू दे तुझं. आमचं झालंय जेवण, आम्ही जेवण करून लाईव्हला बसलो आता. रुपये दादा, आमच्या वहिनी कुठे आहेत? वहिनी आहेत दादा. नमस्कार दादा साहेब, नमस्कार राहुल माने, नमस्कार. तुमचं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण वगैरे तुमचं? गाडी द्या उडी का आपण सगळे भाऊ. कुठे गेला भाऊ? आहे आपला नाद करायचा नाही. बरं ठीक आहे बाबा, तुझा नाद नाही करत बाबा आम्ही. राहुल भाई, साबळे पाटील, तुमचा नाद नाही करत आम्ही. तुम्ही पोलीस आहे आता, तुम्ही पोलीस आहे म्हणलं तुमचा कुठं नाद करता? राहुल लिहा, तू पोलीस असशील तुझ्या घरी बेटा, तुला काय करायचंय कर. <laughs> असा पोलीस असतो का तो साबळे? आपलं पंकज दादा.
तुला नंबर दिलाय, तू कॉल कर बेट्या. <laughs> राहुल दादा माने लाईक केले दादा, धन्यवाद राहुल दादा, धन्यवाद. लय राहुल आले दादा आपल्या लाईव्हवरती. आता ना आडनाव घ्यायला लागतं तेव्हा कळतं. ओंकार दा, पोलीस असेल तर तू तुझ्या काय कार्यापुरता खाकी वर्दीत असताना इतरत्र काही बोला सुटायचं नाही. तुमचा तर आदर करतो आम्ही पोलिसांचा, पण खरोखर आहेस का तू पोलीस? ओंकार दादा कसला पोलीस नाही. ओंकार दादा पोलीस वगैरे नाही आहे तो. <clears throat> Rahul दादा माने नाही दादा अजून. अच्छा, कधी जेवणार दादा मग? आता किती वाजले? भरपूर उशीर झाला. किती वाजता जेवण असतं तुमचं? राहुल्या तुला नंबर दिलाय मी माझ्या, तुझ्या दम असेल तर कॉल बेटा, तुझी सगळी काढतो बेटा मी. <laughs> तुम्हाला वाटतंय का पंकज दादा तो काय पोलीस असेल म्हणून? मला तर नाही वाटत. पोलिसात भरपूर गट्स असतात. दे ना तुझा नंबर साबळ्या, हाय आमच्यात दम आहे, तू नंबर दे आम्हाला. राहुल दादा माने आता करायचंय दादा. अच्छा करा दादा, राहुल दादा करा जेवण. खूप दिवस झाले बसलो नाही, कधी बसायचं? बसू ना दादा, बसू, लवकरच बसू. ओंकार तोंडात पोलीस. <laughs> पंकज दादा, दादा पोलीस असला तरी त्याच्या घरी मी काय काढतो त्याला. <laughs> बरोबर दादा, पोलीस असला तर काही. माझा नंबर टाकायला मी पोलीस नसेल तर फोन करा, फोन करा मला, मी टाकायला नंबर. कायला जास्त वळवळ करतो साबळ्या, तू पोलीस असो किंवा नसू आम्हाला काही संबंध आहे का तुझ्या संग? हा साबळ्या नंबर टाकला त्यांनी, बघू ट्रू कॉलरला तो नाव चेक करतो साबळ्या. तुझ्या लईच गट्स आहेत ना, उगाच दुसऱ्यांचा नंबर देऊ नको लाईव्हला, दुसऱ्यांची बदनामी करू नको. फोन करू का? हा कर ना फोन साबळ्याला. चुकून जरी पोलीस असला तरी तुला कायदा सोडून बोलायचा अधिकार नाही, आणि तू काय पण बोलतोय आमच्या पंकजला भाऊला. हो बरोबर आहे, स्क्रीनशॉट मारून ठेवलेले आहे मी पंकजला काय मेसेज केला आणि मेसेज करतोय आणि लगेच डिलीट करतोय. आत्ताचा पण मेसेज डिलीट केला बघा लगेच त्यांनी. मला मेसेज दिसत नाही त्याचे, ब्लॉक केलंय साल्याने.
मला पण नाही दिसत.
अच्छा तुम्हाला सुद्धा दिसत नाही दादा?
मला पण नाही दिसत.
हा का, इकडं बघा आमच्या दुसऱ्या मोबाईलला सुद्धा दिसत नाही त्याचे मेसेज. मेसेज करतोय आणि डिलीट करतोय, एक सुद्धा मेसेज त्याचा इथं दिसत नाही आहे मोबाईलवरती आमच्या दुसऱ्या. तर ठीक आहे, काय हरकत नाही. एका व्यक्तीमुळे आपला लाईव्ह खराब होत असेल तर त्याला आपण हाईड करून टाकू डायरेक्ट हाईड. तो काहीच करू शकत नाही मग परत लाईव्हवरती आपल्या, कारण एकामुळे जर सगळे डिस्टर्ब होत असेल तर असली लोक आपल्याला लाईव्हवरती नको.
साबळेची कमेंट मला दिसत नाही, मला ब्लॉक मारलाय वाटतं. सगळ्यांनाच ब्लॉक मारलाय त्याने, फक्त मलाच कमेंट दिसते त्याची.
सगळ्यांनाच ब्लॉक केलं.
तर त्याला आता मी सुद्धा हाईड करून टाकले, त्यामुळे मला सुद्धा त्याची कमेंट दिसणार नाही. जाऊ दे दादा, सोडा त्याला. हो सोडलं त्याला, त्याला सोडलं डायरेक्ट, त्याच्यावर पाणीच ओतलं आता डायरेक्ट मग भर.
<laughs>
<laughs> त्याला हाईड करून टाकलं, आता दिसणार नाही त्याची कमेंट. त्याने जरी कमेंट आली तरी मला सुद्धा दिसणार नाही, तुम्हाला कोणालाच दिसणार नाही कमेंट त्याची.
पंकज दादा कुठून बोलतायत?
लय बेदम चोप दिला जाईल बरं का साबळे. हो लय बेदम चोप दिला जाईल म्हणा, 2 दिवस पाटण शेकवायला लागन. त्याचा नंबर असेल तर मला द्या. त्याचा नंबर वगैरे काय नाही, उगाच कोणाचा तरी नंबर द्यायचा लाईव्हच्या माध्यमातून, दुसऱ्याला त्रास व्हायचा, त्यामुळे मी त्याला हाईड करून टाकलेलं आहे डायरेक्ट. त्याला रात्रीतून हाणतो मी. <laughs> काही नाही दादा, आता त्याचा विषय स्टॉप केलेला आहे मी डायरेक्ट, कारण तो आता लाईव्हवरती कमेंट करू शकत नाही, कारण त्याला हाईड करून टाकलेलं आहे मी. वहिनी झोपल्या नाही दादा, वहिनी आहेत. जाऊ दे, शनिवार आहे, जास्त झाली असेल त्याला <laughs> उद्या उतरेल त्याची, तोवर तो पोलीस फौजी काय पायलट काय बी बनू शकतो. <laughs> आज झाली पण उद्या कशाला उतरेल, उद्या रविवार आहे, उद्या अजून वाढेल त्याचं. त्याला कशाला ब्लॉक केलं, त्याला घेतला असता चांगला, त्याला घेतला बरोबर आहे, त्याला घेतला असता, पण त्याला मगाच्यापासूनच घेतलेला आहे चांगला, पण सारखा तर तो कमेंट करतोय, आपला लाईव्ह डिस्टर्ब होतोय, तर कशाला, त्यापेक्षा त्याला डायरेक्ट हाईडच करून टाकला आपण. नवीन जी माणसं येतात त्यांना मग नक्की काय चाललंय बाबा लाईव्हवरती, गोंधळतात नवीन माणसं, त्यामुळे नको असली माणसं आपल्याला लाईव्हवरती नकोच. प्रेम करावे बिलासारखे काय बाणावरती खेचलेली मातीत उधळून सुद्धा मेघा प्रयत्न पोहोचलेले. Good night bro. अरे वा, मस्त मस्त गणेश दादा, गुड नाईट, शुभरात्री, काळजी घ्या गणेश दादा. आणि लाईव्हला जोडल्याबद्दल धन्यवाद तुमचं. हो का, एवढे तो बोलला आणि आपण त्याला ब्लॉक केलं. एवढं बोलला नाही त्याला आजूवरच्या लाईव्हवरती, तो आता उशिरा आला, पण त्याला आजूवर तो बोलत होता आजूवरपासून, तर त्याला आजूवरच्या लाईव्हवरती चांगलाच आपल्याला आहे, मी सुद्धा, पंकज दादाने सुद्धा. आणि आता तो पुन्हा ह्या लाईव्हवरती आलाय, त्यामुळे त्याला डायरेक्ट हाईड करून टाकला आपण. जास्त आपल्याला लाईव्हवरती काय म्हणता येईल त्याला, जास्त लाईव्ह डिस्टर्ब करायचं नाही आपल्याला, त्यामुळे आपण हाईड करून टाकतो असल्या लोकांना. भावा आपण असं नाही बोलायचं, ते कोणाला कोणाच्या आई बहिणीवरून नाही उगाच बोलायचं. हो बरोबर आहे, त्यासाठीच मी अजून तो जास्त काही बोलू नये कोणाला आणि आपला लाईव्ह डिस्टर्ब होऊ नये, त्यासाठी त्याला हाईड करून टाकलेले मी. संतोष दादा नमस्कार दादा, संकष्ट चतुर्थीच्या शुभेच्छा. नमस्कार संतोष दादा, तुम्हाला सुद्धा संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झालं का जेवण संतोष दादा? तुमचं स्वागत लाईव्हवरती. बरं झालं स्वच्छता अभियान राबवलं. <laughs> बरोबर आहे दादा, स्वच्छता अभियान राबवावं लागतोच आपल्याला.
काय सापडल्यावर मग काय
बरं 1000 लिटर पाणी येईल.
बरं नाही मग 1000 लिटर पाणी काय वत्ता येईल.
आता येईल.
हा <laughs> 1000 लिटर पाणी वत्ता येईल सापडल्या मग काय रे. तर सर्वांचं स्वागत मित्रांनो, लाईव्हला जोडल्याबद्दल सर्वांचं स्वागत. लाईव्ह बंद करून चालू केला पण लोक आले नाही आता पुन्हा लाईव्हला एवढी.
10 वाजून 4 मिनिटं झाली.
हा का झाला आपला टायमिंग झाला आहे आता मित्रांनो, 10 वाजून गेलेले आहे. आपला लाईव्हचा टायमिंग रात्री 9 ते 10चा असतो. डेली लाईव्ह असतो आपला रात्री 9 ते 10पर्यंत. तर सर्वांनी लाईव्हला येत जा रात्री 9 ते 10पर्यंत आणि डेली येत जा. डेली लाईव्ह असतो आपला, लाईव्हवरती येत जा, छान छान गप्पा मारत जावा अशाच. दादा इथे काही आयडियाज पण आहे, नाहीतर काय त्याला सगळी खानदेशी दिली असती. <laughs> बरं थांबा दादा, काय म्हणताय मग दादा. आणि लाईव्हला जर कोणी लाईक केलं नसेल तर सर्वांनी लाईव्हला लाईक करून जा. आता लाईव्ह बंद करायचं आहे आपल्याला मित्रांनो.
बिग बॉस बघायचं आता.
हर्षा जेवायला काय केलं होतं? जेवायला आज सोयाबीनची भाजी केली होती, भाकर केली होती आणि काय रे काय होतं, सांबर केलं होतं भातासंग खायला.
सांबर सांबर.
काय काय वक्रतुंडाला जेवतोय काय म्हणलं तू आता? टाइम झाला असला तर जा दादा. <laughs> टाइम नाही, टाइम आपला कसला लाईव्हचा टाइम आपला. हो टाइम लाईव्हचा टाइम असतो आपला रात्री 9 ते 10पर्यंत. 10 वाजेपर्यंत आपण लाईव्ह घेत असतो रोज. एक तासभराचा लाईव्ह रोज आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी आपण एक तासाभराचा वेळ देत असतो. दिवसभरातनं आपला एकच लाईव्ह असतो, तो पण रात्रीचा. दिवसभर आपण लाईव्ह घेत नसतो, त्यामुळे रात्रीचाच एक लाईव्ह असतो आपला 9 ते 10 वाजेपर्यंत. त्यामुळे सर्वांनी लाईव्हवरती येत जा 9 वाजता, म्हणजे आपल्याला 10 वाजेपर्यंत छान छान गप्पा मारता येतात. बरं शुभरात्री. ओके लिमिटेड दादा, शुभरात्री, काळजी घ्या आणि लाईव्हला जोडल्याबद्दल धन्यवाद तुमचं. सर्वांनी जाता आता लाईव्हला लाईक करा, ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल त्यांनी. सोयाबीनची भाजी काय
ग्रेव्ही.
ग्रेव्ही का? नाही दादा, सुक्की सुक्की केली होती, गिरवी नव्हती केली, सुक्की केली होती. सुक्की भाजी खाल्ली का तुम्ही सोयाबीनची? चांगली लागते सुक्कीसुद्धा, मसाला वगैरे टाकून, कांदा वगैरे टाकून, बरोबर ना? आपण जशी बुर्जी वगैरे करतो त्या टाईपच ना. फक्त सोयाबीन आहे तसे छोटे छोटे सोयाबीन असतात आपले, मोठे नाही. ये ना जेवायला. नाही ना, जेवण झालंय आता, जेवण झालेलं आहे, जेवण झालंय, जेवण करूनच लाईव्हला बसतो आपण रोज.
सुकीच आवडते मला. अच्छा हा का, या ना नक्की या तुम्ही आपल्याकडे या. चाकणला येताय तुम्ही म्हटल्यावरती लय जवळ येत आहे आपल्या. तर कधी आलात चाकणला तर नक्की आपल्याला कळवा. आणि या राजगुरुनगरला जवळच आहे आम्ही, जास्त काही लांब नाही आहे, नक्की या. आणि आपल्या इन्स्टा IDला तुम्ही फॉलो करा. आपला इन्स्टा ID, माझा इन्स्टा ID तुम्हाला सांगतो मी, harshu2393 official म्हणून माझा इंस्टाग्राम ID आहे, तर त्याच्यावरती फॉलो करा, म्हणजे तुम्हाला डेली आपली अपडेट राहील. विठ्ठल दादा काय म्हणतात ते, साहेब आपण काय करता? विठ्ठल दादा गावडे पाटील दादा, आपला टूर्स अँड ट्रॅव्हलचा व्यवसाय. विठ्ठल दादा तुमचं स्वागत पुन्हा लाईव्हवरती आपल्या. काल तुम्ही लाईव्हला जोडला होता आणि आज सुद्धा तुम्ही लाईव्हला जोडलात, त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही गावडेवाडीवरनं बोलता ते बरोबर ना? गावडेवाडीला माझी मावशी गावड्यांनाच दिलेली, पण सध्या ते भोसरीला असतात पहिल्यापासून. त्यांचे मिस्टर पोलीस आहेत. ओळखता का तुम्ही विठ्ठल दादा? विठ्ठल दादा, पंकज दादा काय येईन सासूरवाडीला आलो की. अच्छा, कुठली सासूरवाडी आहे पंकज दादा तुमची? इकडली आहे का सासूरवाडी तुमची? आणि विठ्ठल दादा तुम्ही ओळखता का? मी आता तुम्हाला बोललो ते. लाईव्हला सर्वांनी लाईक करा, ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा. जाता आता लाईव्ह आपल्याला बंद करायचं आहे, जाता आता सर्वांनी लाईव्हला लाईक करा. तिकडे बघा. पूर्ण नाव सांगा. कोणाचं दादा, म्हणजे मावशीचं सांगू का मुलांचं सांगू? त्यांच्या मुलांना ओळखीत असाल तुम्ही. एक प्रणव गावडे म्हणून आहे आणि एक प्रतीक गावडे, दोघं भाऊ आहेत. झोप आली का? हो झोप आली आता, झोपायचं आहे आता, 10 वाजले म्हटल्यावरती. उद्या हाही सुट्टी, उद्या आता उद्या निवांत आहे, पण तरी आता झोपायचं थोडा वेळ, झोपत नाही मग. प्रणव गावडे आणि प्रणव गावडे तुम्हाला माहिती आहे का विठ्ठल दादा? पोलिसांचे का? त्यांचे नाव काय आहे रे खरं? त्यांचे नाव नाही मला आठवत.
कोणचं?
ते भोसरीच्या काकांचं.
त्यांचं नाव नाही सांगता येत आता, नाव आठवत नाही मला त्यांचं नाव, कारण नावाचं एवढं अजून कधी आपल्याकडे हे आलं नाही नावाबद्दल. कात्रजला आहे भावा. अच्छा, कात्रजला आहे का? मग जवळ आले तुम्ही, या नक्की सासूरवाडीला आल्यावरती या नक्की आपल्याकडं. विठ्ठल दादा गावडे म्हणतात ते नाही का? अच्छा, ओके ओके दादा, काय हरकत नाही. ते म्हणजे पहिल्यापासून भोसरीलाच राहतात ते. ते मुलं पण बारीकपणापासून तिकडंच राहतात ते. गावाकडे येतात ते कधी कधी, पण भोसरीलाच असतात ते. उद्या भेट मला मग. ओके, नक्की नक्की भेटू राहुल दादा. तर चला मित्रांनो, लाईव्ह बंद करू. सर्वांना शुभरात्री, गुड नाईट, काळजी घ्या सर्वांनी आणि लाईव्हला येत जा. ठीक आहे. हो विठ्ठल दादा, ठीक आहे, ओके. जेवण वगैरे झालं का विठ्ठल दादा तुमचं? आणि सर्वांनी लाईव्हला येत जा. तर उद्या भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये रात्री ठीक 9 वाजता. तर सर्वांनी लाईव्हला या उद्यासुद्धा आणि असंच छान छान गप्पा मारा. तर चला सर्वांना शुभरात्री, गुड नाईट. लाईव्ह बंद करतो मी आता. भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये पुन्हा एकदा. सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो. धन्यवाद लाईव्हला जोडल्याबद्दल.